आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग. पतित पावन मी तो आहे खरा, पतित पावन मी तो आहे खरा, तुमचे निबरा दिसतसे दिसतसे, तुमचे निबरा दिसतसे दिसतसे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग. तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, क तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, कधी भेट शिके दवा, कधी भेट शिके दवा. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग. धावून या देव गळा घाली मिठी, धावून या देव गळा घाली मिठी, स्पुंदू स्पुंदू गोष्टी बोलतसे, स्पुंदू स्पुंदू गोष्टी बोलतसे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग.
तिन्ही त्रिभुवानी मज नाही कोणी, तिन्ही त्रिभुवानी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नाम याशी, म्हणे चक्रपाणी नाम याशी. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज. सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.